ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रेचे सरपंच सुभाष शेठ पुंडलिक भोपी यांच्या सत्तावन्नव्या वाढदिवसानिमित्त आज भव्य अशा मोफत सत्तावन्न सायकल वाटप भैरवदेव विद्यालय व लोकनेते रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालय रिडघर येथे उपक्रमाचे आयोजन करण्यात आले हा उपक्रम इद्रीज फारुकी फाउंडेशन शेठ पुंडलिक भोपी सामाजिक संस्था आणि ताहेरा यांच्या संयुक्त विद्यमानाने राबवण्यात आले या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रामदास शेवाळे शिवसेना रायगड प्रमुख रुपेश थोंबरे शिवसेना पनवेल तालुका प्रमुख समाजसेवक साईनाथ भोपी तसेच उद्योजक फैसल फारुकी जावेद फारुक व सौ राफल फारुकी, फारुकी मॅडम समाजसेविका श्री गोपीनाथ भोपी यांची विशेष उपस्थिती लाभली आहे शाळेचे मुख्याध्यापक स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य व संपूर्ण सेवक वृंद यांनी कार्यक्रमासाठी मोलाचे योगदान दिलंय जय महाराष्ट्र आमचे सहकारी मित्र सुभाष शेड भोपी यांचा सत्तावन्ना वाढदिवस खऱ्या अर्थानं वीस जूनला त्यांचा वाढदिवस होता परंतु त्यांनी काही संकल्पना केली होती काही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एक सत्तावन्न सायकली गरजू आदिवासी भागातील गरजू विद्यार्थ्यांना देण्याचा मानस त्यांनी त्या दिवशी केला होता आणि त्याची पूर्तता आज त्यांनी आजच्या दिवशी सत्तावन्न सायकल वाटप करून केलेली आहे मी त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना आपल्याला सांगू इच्छितो की असंख्य वाढदिवस आपण पाहतोय राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करणारे व्यक्तिमहत्व सुभाषेठ भोपी यांचा आगळा वेगळा वाढदिवसाचा कार्यक्रम आपण सर्वांनी आज कव्हर केलेला आहे सांगायचं तात्पर्य असं की वाढदिवस हल्ली कोण फाईव्ह स्टारला करताय कोण बाहेर देशात जाऊन करताय कोण हॉलमध्ये करताय फक्त चंद्रावरती वाढदिवस बाकी आहे अशा सगळ्या नियोजन असताना सुद्धा वाढदिवसाचं औचित्य साधून काही गोरगरीब जनतेला जी त्यांची नाळ आहे सरपंच म्हणून काम करत असताना की गरजूंना काय त्यातनं काय फायदा होऊ शकतो का कुठलाही आवाज आवाजावा न करता गरजून सायकल वाटप करण्याचा मानस मला वाटतं सुभाषराव यांनी मी त्यांना शुभेच्छा देतोच परंतु सुभाषरावांनी जे काम केलंय कामाच्या निमित्तानं या पंचगृहातील सर्व ज्यांचे शक्य आहे जे दानशोर त्यांनी त्यांचं अनुकरण करावं आणि गोरगरीब हे मुलं इतकं लांबू लांबून येतात त्यांना अशाच प्रकारची मदत करून सहकार्य करावं असा संकल्प सर्वांनी करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो माझा उपक्रम एकच आहे का ज्या मुलांना आज ते मी एक दिवस बोंडलपाडला गेलो संध्याकाळी येताना साडेपाच वाजता दोन मुली आपल्या एकदम त्या दसन चढताना अगदी म्हणजे घायल होऊन झाल्या त्या दिवशीच मी निश्चय केला का आपल्या शाळेमधून तिला विचारला बोलल्या गाडीचा खाली करून बाळा तू कुठे गेल ती शालेत कुठल्या शालेय शाले रीड करच्या ठीक आहे बरं बाकी काय बोललो नाही आणि तिथूनच ना आम्ही केला तर सरांना सांगलं सत्तावन्न वाढदिवस सत्तावन्न सायकली देऊ तसेच आमचे मित्र याही सुद्धा सांगितलं आपण शाळेसाठी कारण त्यांची पण बरीचशी मोठी कंपनी आहे शाळेसाठी काय लागल त्या सहकार्य आपण करू आणि असंच सर्वांनी ज्या जी यथाशक्य ताकद आहे त्यांनी करावा आता शवाळे साहेब आमच्यासाठी हॉस्पिटल धरण अंगणवाड्या बरेचसं काय केलं ते बोलून दाखवत नाही ते करून दाखवतात आता सर सौर उर्जाचा विषय झाला ते काय बोललं बसल्यानंतर आपण ते बस बोलू आता नको म्हणजे अशीच काम करण्याची धमक किंवा काम करण्याची पद्धत ही शिवाजी साहेबांकडे आहे तशीच आमच्याकडे कमी आहे कारण आम्ही छोटे आहोत ते मोठे आहेत बरं बोलून दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र अरे तो बहुत बहुत धन्यवाद हमारे मित्र शिवाजी कामा हम, हमको शिक्षा मिली हम भी एक गाव से जुडे हम भी एक से आए हमको शिक्षा मिली आज आग आगे निकल दे तो हमको लगता है शिक्षा ही एक माध्यम है जिससे आदमी तरक्की कर सकता है जिससे कोई भी आगे बढ़ सकता है तो एकमात्र मतलब एक जरिया है जिससे आदमी आगे, आगे बढ़ता है इसलिए शिक्षा जहाँ भी रहती है हम चाहते हैं कि उससे जुड़े और जुड़ते रहे तो हम अगर हमको हमारे देश को आगे बढ़ाना है और हमारे देश को जो पुराना कहते हैं चिड़िया था वो बनाना है तो हमको लगता है कि यहाँ पे हमको शिक्षा जो है हम सबके सब हंड्रेड परसेंट शिक्षा देनी पड़ेगी एक बार शिक्षित हो जाएगा ना मतलब हमारा प्रदेश बदल जाएगा देश बदल जाएगा ये हमारा मानना है तो हमको लगता है शिक्षा जितना कर सकता है हम लोग या जो भी करता है उसके जोड़, जोड़ हम उसके साथ जुड़ जितना जुड़ सकते हैं हम जुड़ते हैं और शिक्षा के माध्यम से ही जो कुछ कर सकते हैं वो करने की कोशिश करते हैं